विठ्ठल कारखान्याने केलं 10 लाख मेट्रिक टनाचं गाळप. अभिजित पाटलांनी अनेकांना आणल्या बुडबुड्या. कारखाना चालवून दाखवून केलं स्वतःचं कर्तृत्व सिद्ध. वर्षानुवर्षे सहकारात काम करणाऱ्याला, सहकार बुडीत काढणाऱ्यांना अभिजित पाटील यांनी चांगलीच चपराक लावली आहे. विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे गतवैभव हे अभिजित पाटील यांनी पुन्हा एकदा मिळवून दिलं आहे. कारखाना चांगला चालवून दाखवत गेल्या वर्षी 7,26,000 ऊसाचे गाळप केल्यानंतर चालू हंगामात अभिजित पाटलांनी 10 लाख मेट्रिक टन ऊसाचे गाळप करून दाखवलं आहे. कारखाना बंद ठेवणाऱ्यांना, कारखाना देशोधडीला लावणाऱ्यांना तसेच सहकार आणि राजकीय क्षेत्रातील अनेकांना अभिजित पाटलांनी चांगल्याच बुडबुड्या आणल्या आहेत. कारखाना चांगल्या माणसाच्या हातात गेल्यानंतर त्याचं चीज झालं अशी भावना आता विठ्ठलच्या सभासदामधून व्यक्त केली जात आहे. जुन्या लोकांनी कारखाना भंगारात काढून खाल्ला असता, पण पुन्हा एकदा कारखान्यातून सोन्याचा धूर हा अभिजित पाटील यांच्या संचालक मंडळाने काढला आहे. कारखान्यावर जुने कर्ज न फेडल्यामुळे जप्तीची कारवाई ही सुरू होती. जुन्या संचालक मंडळाने च्या कारभारामुळे अभिजित पाटील आणि त्यांच्या संचालक मंडळावर 420 सारखे गुन्हे दाखल झाले, तरीसुद्धा न डगमगता अभिजित पाटलांनी कारखाना चालवून दाखवला. नुसता चालवून दाखवलाच नाही तर 10 लाख मेट्रिक टनाचे गाळप देखील केले. नुसते परिचारक यांच्यावर राजकीय टीका केली नाही तर पांडुरंग कारखान्यापेक्षाही पुढे विठ्ठल कारखाना चालवून दाखवला. सध्या विठ्ठल कारखाना हा पांडुरंगपेक्षा 30-40 हजार मेट्रिक टनाने पुढे आहे. अभिजित पाटलाच्या नेतृत्वाखाली समस्त विठ्ठल परिवार आता काम करण्याची शक्यता आहे. कारण विठ्ठल परिवारातील नेते मंडळी मताच्या गट्ट्यासाठी परिचारक यांच्यावर टीका करून मतदान आपल्या बाजूने खेचून आणत होती. मात्र आता नुसत्या मतासाठी नाही तर साखर कारखाना देखील परिचारक यांच्या पुढे असल्याचे अभिजित पाटील यांनी सिद्ध करून दाखवले आहे. तसेच विठ्ठल परिवारातील सहकार शिरोमणी साखर कारखान्याने आत्ताच्या चालू सीझनमध्ये जेमतेम 2,35,000 मेट्रिक टन ऊसाचे गाळप तो कारखाना करू शकला. त्यामुळे परिचारक यांना टक्कर देताना जुन्या नेत्यांना जे जमले नाही ते अभिजित पाटलांनी करून दाखवले आहे. सहकार क्षेत्रात कर्तृत्वाची छाप सोडणारे अभिजित पाटील येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत देखील विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे सभासद आणि पंढरपूर मंगळवेढ्यातील जनता ही त्यांना डोक्यावर घेतल्याशिवाय राहणार नाही, अशीच भावना आता सर्वसामान्य मतदाराची झाली आहे.